संपलो नाही आणि संपणारही नाही असा हा सुंदर पळाला. वेगाचा शेवट सुंदर पळाला. लगेच बघितलं काय पळाला तो. छत्रपती संभाजीनगरच्या ठिकाणी मैदान झालं मराठवाडा केसरीच्या मैदानामध्ये या सुंदरनं, संतोष तोडकर यांच्या सुंदरनं आज डोळ्याचं पारणं फिटलं. 1.5 वर्ष झालं तो दावणीला होता. 2-3 वेळा फेरं टाकलं त्या बैलाचं आणि फेरं टाकलं, परंतु सगळ्या महाराष्ट्राला कळालंय तो बैल काय आहे. त्या उगीच एवढी मोठी त्याला विक्रमी मागणी झाली नव्हती. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातला एक नवीन सुपरस्टार, जुना सुपरस्टार त्यानं कमबॅक केले. छत्रपती संभाजीनगरची बैलं जी आहेत या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊन धुमाकूळ घालत होती आणि नक्कीच त्यांना रोखणं खूप कठीण होतं. त्यांना रोखण्यासाठी बकासूर, चिक्या आणि घोटचा सर्जा ही तीनच बैलं होती, परंतु नाहीये. हे तिन्ही बैलं जरी असतील या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचा बैल आपला बकासूर जरी असेल, परंतु तिथं जाऊन त्या बैलांना हरवणं एवढं सोपी गोष्ट नव्हती. आणि तो कारनामा बकासूरनं आणि घोटच्या सर्जानं तिथं जाऊन केलाय. परंतु आज त्या बैलानं दाखवून दिलंय छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन मराठवाडा केसरीच्या मैदानात जाऊन हलका पैरा घेतला आणि हलक्या पैरात त्यानं स्वतःचा पळ दाखवला आणि बघितला काय पळाला हे सुंदर. वार वा सुंदर, काय तुला काय बोलू, तुला तुझ्याकडे तुला बोलण्यासाठी शब्द नाहीत असा हा पळाला. आणि तुमचं एक हात जोडून विनंती, एक तुमचा आभार संतोष तोडकर यांचं, तुम्ही आज या बैलाला पळवला. खूप खूप आनंद, खूप खूप तुमचे आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आज संतोष तोडकर यांनी आपल्या सुंदरला, त्यांच्या सुंदरला बाहेर काढलं आणि दाखवून दिलं सबंध महाराष्ट्राला सुद्धा. नक्कीच आज या सुंदरनं काय पळ दाखवलाय, गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल ही सुट्टा. आणि नक्कीच एक टॉपची गाडी, ज्या गाडीनं सबंध महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता, साई आणि सम्राट, संतोष तोडकर यांचाच साई. आणि नक्कीच सम्राट आणि साई ही जोडी खरंच आज वाटत होतं एकच नंबर करणार, कारण की जो आपला सुंदर आहे त्याचा पैरा जो आहे तो लक्ष नावत होता, परंतु त्या सुद्धा बैलाला मांडलं मी. त्या बैलानं जर साथ दिली नसती तर सुंदर आज एक नंबरचा मानकरी झाला नसता. काय पळाला रे सुंदर, डोळ्याचं पारणं फिटलं रे सुंदर. तुला सरांनी उगीच त्या अंगापूरच्या मैदानामध्ये एवढी मोठी रक्कम दिली नव्हती, का खरेदी केला होता त्याचं कारण आज त्या बैला माणसांना कळालं असेल. छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाडा केसरीच्या मैदानात विदर्भाच्या लोकांना समजलं असेल की तो सुंदर काय पळाला होता, काय पळतोय. आणि नक्कीच त्याचं पुनरागमन होतंय आता. आणि नक्कीच पुनरागमन जे आहे ते मोठं होईल. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय त्या बैलाचा पळ आणि खूप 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 एक्साइटमेंट, खूप खूप आनंद झाला. डोळ्यात सुद्धा पाणी काही लोकांच्या आलं असेल. त्या बैलानं कमाल केली आज. आज सरांना एक खरी श्रद्धांजली आज आपल्या सुंदरकडून. बैलानं दाखवून दिले. जरी संतोष तोडकर यांच्या नावाने तो पळत असेल, परंतु तो बैल सरांचाच आहे, सरांचाच होता. खरी भावपूर्ण श्रद्धांजली भेटली आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना. संबंध महाराष्ट्र या बैलाचा पळ बघण्यासाठी उत्सुक होता. त्या बैलाचा पळ बघितला सगळ्यांनी. शब्द नाहीत या बैलाबद्दल बोलण्यासाठी. या बैलानं स्वतःच्या हिमतीवरती पळून दाखवले की तो थांबला म्हणजे संपला नव्हे, तो किंग आहे या बैलगाडा क्षेत्रामधील, एक चपळ चित्ता आहे. आणि त्या बैलानं खरंच डोळ्याचं पारणं फेडलं आज. छत्रपती संभाजीनगरचा त्यांचाच बैल आहे तो, आता संतोष तोडकर यांचाच मालकीचा बैल आहे तो, त्यांचाच आहे. आणि नक्कीच तो बैल पळतोय, खूप आनंद होतोय. तो बैल जरी पळत असेल संतोष तोडकर यांच्या नावाने, पण सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो बैल सरांचा सुद्धा एक. सगळी लोकं म्हणणार, मी सुद्धा म्हणत नाही, सगळी लोकं म्हणणार सरांचा सुंदर आहे तो, परंतु असुद्धा संतोष तोडकर यांचं पुन्हा एकदा हात जोडून आभार करतो. त्यांनी सुंदरला आज पळवला, सबंध महाराष्ट्रानं बघितला त्या बैलाचा पळ. तो अजूनही त्याचा पळ तसाच आहे आदत वयापासून. ज्यावेळेस मुंबईमध्ये बिनजोड झाल्या, मथुरसोबत पळायला हा बैल साधी सुधी गोष्ट नाही आहे. मथुरसोबत जो बैल पळतो ना तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपला राहतो. आणि बकासूरसुद्धा सोबत पळायला आहे, तो सुद्धा बकासूर आणि मथुरसोबत त्या बैलानं पळ दाखवला आहे सबंध महाराष्ट्राला स्वतःच्या जीवावरती पळून. आणि आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोय मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून. माझ्या सुंदर नाच पळून दाखवले सबंध महाराष्ट्राला की तो सरांसाठी पळाला आज, सरांसाठी पळाला आज. शब्द नाहीत. या सुंदरने आज कमाल केली, कमाल केली, अशा सुंदर नाच कमाल केली, शब्द नाहीत. नमस्कार पुन्हा एकदा सुंदरला.